मला माहिती आहे मित्रा, तू या व्हिडिओवर क्लिक केलाय कारण तुलाही वाटतं की हे माझ्याच आयुष्याबद्दल आहे किंवा हा व्हिडिओ माझ्याच आयुष्याबद्दल आहे. सकाळी उठताच वाटतं आज पुन्हा तोच दिवस. कॉलेजला जाताना वाटतं कुणाशी बोलू, सगळे आपले मित्र आहेत. एक्झामचा तणाव, घरच्यांचा दबाव, भविष्याची चिंता, सगळं एकत्र येतं आणि मन भारावून जातं. आणि मग रात्री एकट्यात बसून विचार करता, माझं आयुष्य असंच चालणार तर? मित्रा, तुम्ही एकटे नाही येत या संघर्षात. पंच्याऐंशी टक्के विद्यार्थी कोणत्या ना कोणत्या काळात नैराश्य अनुभवतात. होय, डिप्रेशन अनुभवतात. सोशल मीडियावर सगळे खुश दिसतात, पण प्रत्यक्षात सगळेच आपापली लढाई लढत असतात. कुणाला असं वाटतं की माझे मार्क्स इतरांसारखे नाही आहेत, कुणाला वाटतं माझ्याकडे स्पेशल टॅलेंट नाही आहे, कुणाला वाटतं मला कोणी समजतच नाही. आणि आपण काय करतो? आपण या दुःखात बुडून राहतो, रूममध्ये स्वतःला बंद करतो, सोशल मीडिया स्क्रोलिंग करत राहतो, निगेटिव्ह थॉट्स वाढवत राहतो. पण आज मी तुम्हाला एक सिक्रेट सांगणार आहे. दुःख हे तुमचं डेस्टिनेशन नाहीये, तो फक्त एक बस स्टॉप आहे आणि तुम्ही या बस स्टॉपवर जास्त काळ राहणारही नाहीये. दीपिका पादुकोण बॉलिवूडमधील सुपरस्टार, तिला सुद्धा डिप्रेशन होता एक काळी, पीक करिअरच्या पॉइंटवरती, पण पण तिने कुणाची हेल्प मागितली, थेरपी घेतली आणि आज ती MentalHealth ॲडव्होकेट म्हणून सुद्धा ओळखली जाते. अनुष्का शर्मा सुद्धा अँझायटी डिसऑर्डरबद्दल खूप ओपनली बोलली आहे. तिने म्हटलंय, it's okay to not be okay, but it's not okay to say that way. आणि अर्जुन कपूर, त्यालाही डिप्रेशन होता. कॉलेज टाइममध्ये तो थोडा मोठा होता, थोडा जाड होता, कॉन्फिडन्स इश्यू होता, फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम चालले, पण आज तो सक्सेसफुल ऍक्टर आहे कारण त्याने आपल्या दुःखाला टीचर बनवलं. मित्रांनो, आनंद हा कुठेतरी बाहेर शोधायचा नाहीये, तो तुमच्या आत आधीच आहे, फक्त तुम्ही तो जगायला हवाय. आता मी तुम्हाला नक्की करायचं काय ते सांगतो. पहिला उपाय, मॉर्निंग रुटीन तुम्ही बदला. उठल्यावर फोन हातात घेऊ नका. आधी पाच मिनिटे खिडकीजवळ उभे राहून सूर्यप्रकाश आपल्या शरीरावर येऊ द्या. सूर्यप्रकाश नॅचरल अँटी डिस्पेरंट आहे. दुसरा उपाय, मुवमेंट करा, डान्स करा, योगा करा, वॉकिंग करा, काहीही करा. वीस मिनिटे बॉडी हलवली की बॉडीमध्ये एन्डोर्फिन्स रिलीज होतात, ते नॅचरल हॅपीनेस हॉर्मोन्स आहेत. तिसरा उपाय, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस सुरू करा. रोज रात्री तीन गोष्टी लिहा ज्यासाठी तुम्ही कृतज्ञ आहात. जसं की आज मला जेवण चांगलं मिळालं, मित्राने हसवलं, पाऊस पडला. लहान गोष्टींमध्येच आनंद आहे. चौथा उपाय, क्रिएटिव्ह आउटपुट काढा. हे बघा, तुम्ही चांगली चित्रे काढू शकतात, सिंगिंग करू शकतात, रायटिंग करू शकतात, कुकिंग करू शकतात, काहीतरी तुम्ही क्रिएट नक्कीच करू शकतात. जेव्हा तुम्ही काहीतरी बनवतात ना, तेव्हा तुमच्या मनाला पर्पज मिळतो आणि प्रेशर ऑटोमॅटिकली कमी होतो. पाचवा उपाय, लोकांशी कनेक्ट व्हा. फॅमिली मेंबर्सशी दहा मिनिटं बोला, मित्रांना हेल्प करा, कुणाला तरी हसवा. जेव्हा तुम्ही इतरांना आनंद देतात तेव्हा तो आनंद तुमच्याकडे द्विगुणित होऊन परत येतो. सहावा उपाय, स्क्रीन टाइम कमी करा. सोशल मीडिया तीस मिनिटांपुरतं मर्यादित करा. त्याऐवजी नेचरमध्ये वेळ घालवा, बुक्स वाचा, म्युझिक ऐका. सातवा उपाय, स्मॉल गोल्स ठेवा. आज मी हसेन, आज मी कुणाला तरी कॉम्प्लिमेंट देईल, आज मी छान जेवण बनवेन. लहान विक्टरी सेलिब्रेट करा, छोटे छोटे आनंद साजरी करा. मित्रांनो, दुःख हे तुमची ओळख नाही रे. तुम्ही दुःखी व्यक्ती नाहीच आहेत, तुम्ही फक्त दुःखाच्या फेजमधून जात आहात. आजपासून ठरवा, रोज कमीत कमी एक गोष्ट मी करणार जी माझ्या मनाला आनंद देईल. आजपासून ठरवा, निगेटिव्ह थॉट्स आले की मी त्यांना thank you for visiting but you can leave now म्हणणार. आजपासून ठरवा, स्वतःशी मी प्रेमाने बोलणार, स्वतःची मी काळजी घेणार. कारण तुम्ही इथे फक्त सर्व्हाइव्ह करण्यासाठी आलेले नाही आहेत, तुम्ही थ्राईव्ह करण्यासाठी आलेले आहात. तुमचं आयुष्य सुंदर आहे, तुमचं आयुष्य ब्युटिफुल आहे, तुमचं आयुष्य व्हॅल्युएबल आहे आणि तुम्ही डिझर्व करतात हॅपीनेस. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आजपासून तुम्ही विक्टिम्स नाही, तुम्ही विक्टर्स आहात. दुःखाचे गुलाम नाही, आनंदाचे मालक आहात. हसा, आनंदी राहा, कारण जग तुमच्या हसण्याची वाट पाहत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्कीच लिहा, मी आनंदी राहीन आणि इतरांनाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करेन. आणि Dream Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरूच नका, कारण मी RJ deva तुम्हाला रोज असाच आनंद देणार आहे. So wish you all the very best. काळजी घ्या, टेक केअर.